गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची कथित मोडतोड केल्याचा आरोप करत खालिद का शिवाजी या आगामी चित्रपटावर अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व चित्रपटगृहांमध्ये बंदी घालण्याची मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं केली गेली आहे. या संदर्भात 7 ऑगस्टला दुपारी 2 वाजता नायब तहसीलदार सोपान बाजकर आणि पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे यांना निवेदन दिलं गेलंय. या निवेदनात असं म्हटलंय की खालिद का शिवाजी या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक व्यक्तिमत्वाबद्दल अनेक खोटे आणि दिशाभूल करणारे दावे केले गेलेत. या दाव्यांमध्ये महाराजांच्या सैन्यात 35% मुसलमान होते, त्यांच्या अंगरक्षकांपैकी 11 मुसलमान होते आणि महाराजांनी रायगडावर मशीद बांधली होती अशा बाबींचा समावेश आहे. चित्रपटाच्या शीर्षकात महाराजांचा एकेरी आणि अपमानकारक उल्लेख असल्याचाही आरोप केला गेलाय. यामुळे शिवभक्त आणि इतिहासप्रेमी नागरिकांच्या भावना दुखावल्या गेल्यात. हा चित्रपट प्रदर्शित झाल्यास समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण होऊ शकतो आणि सार्वजनिक शांतता धोक्यात येऊ शकते, असंही निवेदनात नमूद केलं गेलंय. त्यामुळे या चित्रपटाचं प्रदर्शन तात्काळ थांबवावं अशी मागणी सकल हिंदू समाजानं केली आहे. जिल्ह्यातील सर्व चित्रपटगृह चालकांना योग्य त्या सूचना देण्याची विनंती करण्यात आली आहे. या व्यतिरिक्त चित्रपटाचे निर्माते, लेखक, दिग्दर्शक, वितरक आणि प्रसारमाध्यमे यांच्यावर अफवा पसरवणं, धार्मिक भावना दुखावणं, ऐतिहासिक व्यक्तिमत्वांचा अपमान करणं आणि धार्मिक स्थळांबाबत खोटी माहिती देणं यासारख्या गंभीर आरोपांखाली कायदेशीर कारवाई करावी अशीही मागणी करण्यात आली आहे. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.